संघटनेमध्ये काम करणारे अनेकांची इच्छा आहे लोकसभेला निवडणूक लढणारी डॉक्टर काळे गेले काही महिन्यापासून जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन लोकांशी संपर्क साधतात आणि एकंदर पक्षाला अनुकूल त्याचं कसं येईल याची काळजी घेतात जयसिंगराव त्यांचं तर माझ्या मते गेले काही महिने त्यांनी घराचा मुक्कामच करला ते जातात त्या गावात जोतात जागा नसेल तर देवळामध्ये मुक्काम करतात जवळपास एका दिवसामध्ये दहादा गावामध्ये त्यांची चक्कर आहे आणि त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं पक्षाचा विचार बनण्याचा प्रयत्न केला अशा अनेकांच्यामध्ये आज लोकशाहीवर जाण्याची तयारी आहे पण शेवटी पक्षाची जी वरिष्ठ कमिती आहे तिची बैठक ज्यांच्या म्हणून होती आणि त्या बैठकीमध्ये चर्चा करून काय जो निर्णय व्हायचा असेल तर होईल